परप्रांतीयांकडून कर्जत खालापूरातील जमिनी पोखरण्याचे काम, जमिनी विकू नका, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे आवाहन. जमीन विकत घेण्यासाठी परप्रांतीयांनी रायगड जिल्ह्याकडे मोर्चा वळवला आहे. कवडी मोल किमतीत जमिनी दलालामार्फत विकल्या जात आहेत. जमीन विकताना उद्योगात भागीदारी घ्या, नाहीतर पुढील पाच वर्षांनी आपली अवस्था वाईट असेल, असा इशारा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिला आहे. कर्जत खालापूरातील जमिनी पोखरण्याचे काम परप्रांतीयांकडून होत आहे. जमिनी विकू नका, असे आवाहन राज ठाकरे यांनी केले आहे. मुंबईला लागूनच रायगड जिल्हा आहे. एक्सप्रेस तसेच सागरी मार्ग असल्याने मुंबईत तासात पोहोचू शकत असल्यामुळे भांडवलदारांनी मुंबईला लागून असलेल्या जमिनींवर डोळा ठेवून गुंतवणूक करण्यासाठी रायगड जिल्ह्याकडे मोर्चा वळवला आहे. दलालांच्या मदतीने हजारो हेक्टर जमिनी विकत घेण्याचे काम सुरू आहे. यामध्ये सत्ताधारी राजकारण्यांचा हात आहे. राज्यावर ज्या मराठ्यांनी राज्य केले ते मराठे परप्रांतीयांना जमिनी विकून त्या ठिकाणी काम करत असल्याने भविष्यात धोकादायक असणार आहे. मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी रायगड जिल्ह्यातील पत्रकारांशी संवाद साधत परप्रांतीय धनिकांवर निशाणा साधला आहे.
मी आत्ताच वरती एका अधिकाऱ्याशी बोलत होतो, त्यांनी मला काही नावं सांगितली, गावांची नावं सांगितली. ती बोलली ही गावं संपली आता, अलिबाग आणि ह्या सगळ्या आजूबाजूच्या जवळपासची जी गाय गावं आहेत संपली, गेल्या जमीन त्यांच्या. मग माणसं कुठे गेली? मी जे सतत सांगतोय, जर समजा तुमच्या पायाखाली जर जमीन नसेल, स्वतःच्या हक्काची जमीन नसेल, तर तुम्ही कुठलेही नागरिक नाही आहात. मला कल्पना आहे या गोष्टींची की प्रत्येकाला पैशाची गरज आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी गोष्टींची गरज आहे, प्रत्येकाचा परिवार वाढतोय, मोठा होतोय, मुलं मोठी होत आहेत, त्यांना पैशांची गरज आहे, शिक्षणासाठी पैशाची गरज आहे, मी जमीन ठेवून करू काय? मला ह्या सगळ्या गोष्टी, मला ह्याची पूर्ण कल्पना आहे. बरं, तुमची जमीन आहे ती, तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे ती, ती विकावी का न विकावी हा माझा विषय नाही आहे. पण उद्या तुम्ही ती विकल्यानंतर ती कोणाच्या घशात जाते, नंबर एक. तुम्हाला त्याचा मोबदला व्यवस्थित मिळतोय का? बरं, ज्या प्रकारचे दलाल आत्ता आपल्याकडे जे फिरतायत ते सगळ्या ठिकाणी तेच फिरत असतात, पुण्यात काय आणि कुठे काय, बरं बहुतांशी मराठीच असतात, त्यामुळे आपल्या लोकांचा विश्वास बसतो. ए तू डोळ्यात लाईट नको मारू.
आणि मग हीच आपली माणसं माणसं उद्या समजा केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा एखादा प्रोजेक्ट येतो, तुमच्याकडनं एक रुपयामध्ये जमीन घेतली जाते आणि तोच मधला दलाल राज्य सरकारला, केंद्र सरकारला हजार रुपयामध्ये विकतो. ते हजार रुपये तुमचे आहेत ना, आपल्या भूमिपुत्राचे आहेत ना, मग ते हाताला न लागता तुमच्या ते पैसे, ते पण पैसे तुम्हाला न मिळता तुम्ही जर देशोधडीला लागणार असाल तर या जमिनी हाताखालच्या काढून करायचं काय त्याचं? मी त्या दिवशी जे सांगितलं, जगामधला कुठचाही तुम्ही इतिहास तपासून बघितला तो भूगोलाशिवाय नाही. जमीन हडप करणं एवढाच फक्त भाग होता. आज ट्रान्स हार्बर सुरू झाला, ही रोरो सुरू झाली आहे, उद्या हे रस्ते तुमच्या जमिनी जाणार हातात ना बाबांनो.
रायगडची शेती वाचली पाहिजे, जमीन वाचली पाहिजे, येथील शेतकरी वाचला पाहिजे. जमिनी विकत असाल तर त्या जागेत होणाऱ्या उद्योगात भागीदारी करा, तेथेच नोकरी मागू नका, असे आवाहन राज ठाकरे यांनी केले. माझे कोणतेही व्यवहार नसल्याचे सांगत महाराष्ट्रात जे उत्तम आहे ते हिसकावून घेण्याचे षडयंत्र सुरू असल्याचा आरोप राज ठाकरे यांनी केला आहे.
तुम्हाला धोका सांगतोय, भीती सांगतोय, तुम्हाला हे बाकीच्या कुठच्याही राजकीय पक्षाचे लोक येऊन सांगणार नाहीत, कारण त्यांचे त्यांचे व्यवहार ठरलेले असतात. माझा व्यवहार नाही याच्यात. तर एखादी कोणी कोणी मराठी उद्योजक जर उभे राहत असतील उभे करा, पण स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेऊ नका. अजूनही हाताबाहेर परिस्थिती गेलेली नाही, पण ती पुढच्या चार पाच वर्षातच जाईल, फार वेळ लागणार नाही त्याला. म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय, डोळे उघडे ठेवा, कान उघडे ठेवा, तोंड बंद ठेवा. आणि जे जे म्हणून तुम्हाला रायगडसाठी, जे जे जिल्ह्यासाठी जे जे करता येईल, महाराष्ट्रासाठी जे जे करता येईल त्या गोष्टी तुम्ही अत्यंत सावधपणे, चलाखीने या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. तेवढ्यासाठीच मला आज तुम्हाला येऊन मला भेटायचं होतं.
या प्रसंगी पक्षाचे नेते बाळा नांदगावकर, आमदार राजू पाटील, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे, शिरीष सावंत, अभिजित पानसे, अविनाश जाधव, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, महेश सोगे, जे पी पाटील, सचिन कर्णूक, अभिजित घरत यांच्यासह पक्षाचे नेते उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Alibag.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.